नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं साग- स्वागत आहे. आज बनवणार आहे पावभाजी. त्याच्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत स्वच्छ धुवून, त्या कुकरमध्ये टाकून घेते. आणि ह्या भाज्या फ्लावर आणि ही मिरची आणि इकडे वाटाणा. आता याच्यात पाणी ओतून घेते. एवढंसंच पाणी ओतणार आहे, जास्त नाही, अगदी बुडेपर्यंत. आणि ह्याच्या मी चार शिट्ट्या करून घेणार आहे. आज आहे सुनबाईचा वाढदिवस, त्याची तयारी चालू झालेली आहे इकडं. आणि आता मी गरमागरम पावभाजी करणार आहे तिच्यासाठी. तर ही छोटीशी आपली घरगुती आमची पार्टी चालू आहे. आता आपली भाजी तीन ते चार शिट्ट्यात शिजून झालेली आहे. मी याला अशी मॅश करून घेतली. आता आपण फोडणी टाकायला घेऊ. आता इथं मी भांडं ठेवलं आहे, त्यात तेल ओतून घेते. आणि बटर टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, तो टाकून घेते. आता हा दोन मिनटं परतून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे. ह्याच्यामध्ये बारीक चिरून मिरची घेतलेली, एक मिरची मी ह्याच्यात टाकलेली आणि एक मिरची आहे. आणि हे बीटाचा किस घेतला आहे आणि याने कलर छान येईल भाजीला म्हणून. आता हे पण परतून घेते. आता मोठ्याच गॅसवरती हे पण एक मी दोन मिनटं परतून घेते.
आता हे परतून घेतलंय. त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेते दोन चमचे. मोठ्या गॅसवरती हे पण परतून घेते मी. आता हे दोन टॅमॅटोची पेस्ट करून घेतली मी मिक्सरला, हे टाकून घेते. आता हे पण दोन मिनिटं असं परतून घेते चांगलं. टॅमॅटोचा कच्चापणा घालवण्यासाठी मोठ्या गॅसवरती दोन मिनिटं परतून घेते. आता परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एव्हरेस्टचा पावभाजी मसाला टाकून घेते मी, लाल मिरची पावडर आपल्या अंदाजाने. आता हे पण परतून घेतलं. आता हे मिश्रण मी ह्याच्यात टाकून घेते. आता मी याच्यात कुकर खंगळून पण ओतून घेतलंय थोडासा. आता सर्व मिक्स करून घेते. बीटमुळे भाजीला कलर छान येतो. आधी शिजवताना जरी टाकलं तरी चालतंय. आता याच्यात मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. मिक्स केलंय. आता भाजी मी शिजून देते.
आता भाजी आपली शिजते, ते कोथिंबीर टाकून घेते आणि थोडासा पावभाजी मसाला. आणि बटर. सर्व मिक्स करून घेते. आता मी पाव भाजून घेते. तर थोडासा पावभाजी मसाला, थोडीशी लाल मिरची पावडर, आता पाव भाजून झालेले आहेत. आता आपण प्लेट करू. भाजी वाढून घेते. आता याच्यावरती बटर आणि हे पाव. अशा प्रकारे आपली पावभाजी तयार. गरमागरम पावभाजी.
गरम.
आता सुनबाई टेस्ट करते.
मस्त.
आवडली का?
मस्त, खूप छान.
अशा प्रकारे आपली पावभाजी तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.